बहुजनांचे नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, युवा मंच, रायगड. सध्या राज्यभर परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मका, कपाशी, टोमॅटो, मिरची इत्यादी पिकांचं परतीच्या पावसामुळे नुकसान होत आहे. परिणामी शहरातील भाजी मंडईत येणाऱ्या भाज्या या महागल्या आहेत आणि याचा फटका ग्राहकांना बसतोय. ज्या भाज्यांचे दर तीस ते चाळीस रुपये प्रति किलो होते, आज त्याची विक्री ही ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलोनं होतीये. सध्या पितृपक्ष सुरू असून नागरिकांना भाज्या आहेत त्या दरात खरेदी कराव्या लागतायत. पितृपक्ष संपल्यानंतर भाज्यांचे दर कमी होतील, मात्र लसूण आणि कांदा यांचे दर जोपर्यंत नवीन माल येत नाही तोपर्यंत स्थिर राहतील अशी प्रतिक्रिया भाजी विक्रेत्यांनी दिली आहे.
सांगा, सध्या भाज्यांचे दर कसे आहेत आणि कशा पद्धतीनं ग्राहक होत आहे?
अ, भाज्यामध्ये आता पित्तरपाट असल्यामुळे याच्यामध्ये चढ उतार चालू आहे. काही ज्या भागात जास्त पाणी आहे तर तिथून इथून तिकडे माल जातोय, त्यामुळं भाज्या इथं थोडेसे महाग होऊ लागल्या. आणि प्रत्येक आयटम पित्तरपाट्यामुळे बरेचसे आयटम हे लागणारे वस्तू आहे, त्यामुळे जे आता हे शंभर एकशे वीस अशा प्रमाणात किलो प्रमाणेच भाज्या सध्या मार्केटला चालू आहे. आता हे पित्तरपाट संपल्यानंतर होऊ शकतं थोडं बहुत भाज्यामध्ये होईल कमी, त्या जसं की पालेभाज्या आहेत त्यात कमी होईल, गवार वगैरे ह्या भाज्या कमी होईल. फक्त कांदा आणि लसूण हे सध्या कमी होणार नाही जोपर्यंत नवीन माल येणार नाही. दिवाळीला हे नवीन दोन आयटम येतील ते होतील कमी.
सध्या भाज्यांचे दर काय आहे?
आता सध्या ऐंशी ते एकशे वीस रुपये किलोपर्यंत भाज्या आहे, म्हणजे तीस रुपये पावशेर, पंचवीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर अशा अशा प्रमाणे भाज्या आहे सगळ्या ऐंशी ते वीसच्या दरम्यान.
ग्राहकाचा काही परिणाम याच्यावर?
थोडं गिरायकाचा परिणाम आहे ना, ज्या ठिकाणी एक किलो घ्यायचं पावशेर घेताय, जसं की आपल्याला जसं जसं ॲडजस्ट होईल रोजच्या रोज थोडं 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 असं, जसं पहिले कसं आठ दिवसातून एकदा सगळी भाजी घेऊन जायचं, तसं न करता गिरायक आपल्या रोजच्या नेहमीप्रमाणे थोडे थोडे भाजी नेऊ लागले. ते गिरायकाचा तर भरपूर परिणाम झालेला आहे, कारण जेवढा सेल व्हायचा तेवढा होत नाही भाज्या सध्या.
काय नाव आपलं?
तुळशीदास त्र्यंबक चौधरी.
आपण या ठिकाणी भाजी खरेदी करण्यासाठी आला तर भाज्यांचे दर कसे वाटलेले आहे? काय वाटतं आपल्याला याबद्दल?
भाज्याचे दर तर सध्या पितृपक्षामुळे वाढलेलेच आहेत. पाऊस पाणी जास्त होतो, त्यामुळे भाजीपाला सडतोय, त्याच्यामुळे महाग थोडे होतात आणि येणारी आवकसुद्धा ही चांगली येत नाही ना, त्याच्यामुळे मे बी थोडासा माल महागच मिळतो सध्या. एकंदरीत जे कांदे पंधरा ते वीस रुपये राहतात ते सत्तर साठ रुपयावर गेले. टमाटेसुद्धा हे जवळपास ऐंशी रुपये किलोच्या घरात गेलेले आहेत. आता पितृपक्षामुळे ते चक्री घ्यायची तर कोणी म्हणतात तुम्ही अख्खी घेसाल तर घ्या, कापून कापेल नाही सध्या. आज थोडं महागाई तर आहेच, पावसात पण जास्तीच आहे. आता जिथं टमाटे आपण एक एक किलो न्यायचे कोणी वीस रुपयाला, आता तिथे ते पावशेर येतात. तेच म्हणजे एक किलो न्यायचे म्हणजे अर्धा किलो घेणं पडतं, पावशेर घेणं पडतात. आज एकंदरीत जीवन थोडंसं जगणं अवघडच होत चाललेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रणजित गणेश मुंडे आहे.
काय सांगाल, सध्या?
त्या भाज्या महागलेल्या आहे, त्याच्या काय दर आहे भाज्याची आणि
टमाटो होलसेलला आता ऐंशी रुपये किलो खरेदी आहे, आम्ही शंभर रुपये किलो विकतोय टमाटो. दोडके ऐंशी रुपये किलो आहे, शेवगा साठ रुपये पाव किलो झालेला आहे. काकडी साठ रुपये किलो होलसेलची खरेदी, तर आम्ही ऐंशी रुपयेच किलो विकतोय काकडी सुद्धा. शिमला मिरची, फुलगोबी, पत्तागोबी, भेंडी हे सगळे सरासरी ऐंशी रुपये किलो पर्यंत झाले.
अं, कशामुळे एवढे भाव वाढले?
ते पावसामुळे पण झालेले आहे आणि नाशिक माल तर टोटल बंद आहे म्हणून त्याच्यामुळे पण फरक पडतो.
अं, काय वाटतं, किती दिवस चालेल?
एक पंधरा एक दिवस आणखी, मग नंतर स्वस्त होऊन जाईल भाजीपाला पूर्ण.
काय नाव?
माझं नाव रामेश्वर थोरात.